द्या जोगवा द्या, अंबाबाईचा जोगवा करा, आशीर्वाद आया.
ही पंचमुखी कवड्याची माळ आहे जगदंबेने दिलेली. साध्या माळीपेक्षा पंचमुखी कवड्याची माळ घ्यायची. कधी बी तुळजापूरला आल्यानंतर भक्तांना सांगणं आहे.
bhatkantimanachi. तुळजाभवानीच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी या दगडी बांधकाम केलेल्या भल्या मोठ्या अशा प्रवेशद्वारातूनच आपल्याला प्रवेश करावा लागतो, ज्याचं नाव राजे शहाजी महाद्वार असं आहे. चला तर मग वेळ न दवडता आतमध्ये प्रवेश करूया. आणि हो, माझ्यासोबतच राहा, म्हणजे मी तुम्हाला मंदिराबद्दलची माहिती सांगत राहील. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या उतरूनच खाली जावं लागतं. काहीशा पायऱ्या उतरून गेल्यावर गोमुख तीर्थ आपल्याला दर्शनास पडतं. उजव्या बाजूला जी कमान दिसते आहे त्या कमानीच्या आत गोमुख तीर्थ आहे आणि ही जी भक्तांची रांग लागलेली आहे ती गोमुख तीर्थाच्या दर्शनासाठी. दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक इथे स्नान करतात, तसेच हातपाय धुवूनही देवीच्या दर्शनासाठी जाता येते. शुभ सकाळ मित्रांनो, मी आता तुळजाभवानीच्या दर्शनाला आलेलो आहे. हे बघा, हे मंदिर आहे इथे. आतमध्ये कॅमेरा न्यायला परवानगी नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं मी शूट करणार आहे, तर तुम्ही माझ्याबरोबर राहा. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात तुळजापूर येथे हे ऐतिहासिक मंदिर आहे. प्रवेशद्वारापासून ते देवीच्या मंदिरापर्यंत संपूर्ण मंदिर हे काळ्या दगडात बांधलेलं आहे. गोमुख तीर्थाकडून पुढे आल्यावर मंदिराच्या मुख्य दरवाजापाशीच उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं. सिद्धिविनायकालाही मनोमन नमस्कार करून मी पुढे निघालो. तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलदेवता. ते या मंदिरात नेहमी येत. 3.5 शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानीचे मंदिर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. मुख्य मंदिरात जाण्यासाठी सुद्धा इथून काही पायऱ्या उतरूनच खाली यावं लागतं आणि आपण खाली आल्यावर आपल्याला या मंदिराचा आवार दर्शनास पडतो. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आलेली आहे आणि इथूनच श्री तुळजाभवानीचं मंदिरही आपल्याला दिसतं.
मित्रांनो, मी आता दर्शन रांगेमध्ये आहे. रांगेमध्ये आल्याच्यानंतर असं म्हणतात की धर्मदर्शन आणि मुखदर्शन अशा दोन प्रकारच्या इथे दर्शन केलं जातं. पण बघू आता धर्मदर्शन आणि मुखदर्शन म्हणजे काय म्हणतात ते. तर मुखदर्शनमध्ये म्हणतात की फक्त लांबून दर्शन केलं जातं आणि धर्मदर्शनामध्ये जास्तीत जास्त जवळ जाऊन म्हणजे एक काही ठराविक अंतरावरती आपल्याला दर्शन केलं जातं. रांगेमध्ये आहे मी आणि ते किती वेळामध्ये देवीचं दर्शन होते ते पाहूया. भाऊ, तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आल्यावर आपण प्रथम तिसऱ्या माळ्यावरून ही दर्शन रांग सुरू होते आणि ह्याच्यामध्ये धर्मदर्शन आणि मुखदर्शन अशा दोन प्रकारचे दर्शन इथे घेतले जातात. तर आम्ही रांगेमध्ये उभे आहोत. आता मुखदर्शनाची रांग तर त्या साईडला आहे, पण आम्ही धर्मदर्शनाच्या रांगेमध्ये आहोत. किती वेळाने आमचं धर्मदर्शन होत आहे ते बघूया. शनिवार रविवार असल्यामुळे कदाचित गर्दी असण्याची शक्यता आहे.
काय गरज काय आई जगदंबा सुखाचं ठेवलंय, चॅनल पळू दे.
हा शाबास.
लय तुमचं चॅनल पळणार, लय पळणार.
आणि हे काय आहे म्हणजे मला जर तुमचं हे म्हणजे मला सांगा ना जर याच्याबद्दल.
ही तुळजापूरची अंबाबाईची परडी आहे.
हा,
जगदंबेनी माळ परडीचं ताट दिलेलं आहे. हे ताट कशासाठी दिलेलं आहे तर तुमच्या अंगातला जो मीपणा आहे तो सगळा गर्व अहंकार मीपणा मिटावा म्हणून हे तुळजापूरच्या अंबाबाईनी हे माळ परडीच्या येळा बांबूची परडी तुम्हाला दिली.
अच्छा, हा, अच्छा,
पाच घरी जोगवा मागायला लावलाय जगदंबेनी.
तुम्ही सांगितलं.
पाच घरी जोगवा मागायला. कोल्हापूरच्या राजाला गर्व आलता, कोल्हापूरच्या राजाला गर्व आलता, त्यांनी आराध्याला निंदलं. आराध्याला निंदल्यानंतर तुळजापूरची अंबाबाई तिथे प्रकट झाली. प्रकट झाल्यानंतर राजाला भिंत केली, राजा खोटं बोलला म्हणून.
अच्छा अच्छा, हा
आणि मग राजाला भिंत केल्यानंतर राजा क्षमा मागितली.
हा
क्षमा मागितल्यानंतर देवीनी त्याला माळ परडी, येळा बांबूची परडी आणि माळ दिली कवड्याची.
हा हा,
राजा म्हणत होता चांदी सोन्याचं ताट घेतो, पण देवी म्हणली ते नाही देणार, तुला येळा बांबूचीच परडी देणार.
अच्छा,
आणि तो म्हणत होता सोन्या चांदीच्या माळा घेतो, ते म्हणले सोन्या चांदीच्या माळा नाही लागणार, कवड्याचीच तुला माळ देणार म्हणून, आणि तुला पाच घरी जोगाव मागायला लागणार.
कवड्याची माळ.
तर राजा म्हणला मला कारभार सांभाळायला लागतो, तर त्यामुळं मला फक्त दसऱ्याला आई मी येईल आणि जोगाव मागून जाईल. म्हणून दरवर्षी राजा दसऱ्याला येतात, जोगाव मागून जातात. आणि आमच्यासारखे आराधी लोक जे आहेत ते दरवर्षी चैत्र पौर्णिमेला इथे छबिनाला येतात, परडी भेटून जातात. व इतर वेळी मंगळवारी शुक्रवारी अमावस्या पौर्णिमेला जगदंबेचा आम्ही जोगवा मागायला घरोघरी जातो.
अच्छा, म्हणजे हे जोगवाच आहे.
जोगवा
अच्छा, काय काय जोगवा म्हणजे काय काय आहे?
हे बघा, हा परशुराम, हा बाण आहे, हा पण हा येळा, हा बाम बाण आई जगदंबेनी शरीरातले पंचमहाभूत जागृत व्हावं आणि मी हा क्लेशपणा जळावा म्हणून हा जगदंबेचा बाण अंबाबाईने दिलेला आहे.
पान. हा हा हा
आणि ही परडी आहे, ही परडी साक्षात जगदंबा आहे आणि हा परशुराम आहे, हा परशुराम.
हा हा अच्छा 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 अच्छा, परशुराम आहे. हा हा हम्म हम्म हम्म.
असे हे जगदंबेची आख्यायिका आहे.
अच्छा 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 अच्छा. आणि ही माळ बी तुम्ही घालून फिरता.
अंबाबाईनी आणि ही कवड्याची माळ आहे, ही पंचमुखी कवड्याची माळ आहे.
कवड्याची, कवड्याची माळ.
हे बघा, ही पंचमुखी कवड्याची माळ आहे जगदंबेने दिलेली.
ओके.
साध्या माळीपेक्षा पंचमुखी कवड्याची माळ घ्यायची कधी बी तुळजापूरला आल्यानंतर भक्तांना सांगणं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. ओके. चौथा मजला बघा, बघा, चौथ्या मजल्यावर आलेलो आहे. चौथ्या मजल्यावरून आता पुढे जायचं आहे. तिसरा माळा चढून आम्ही आता चौथ्या माळ्यावर आलेलो आहोत. तर कदाचित चौथ्या माळ्यावरून वरती अजून मजला आहे की माहीत नाही, पण चौथ्या माळ्यावरून आता ही दर्शन रांग आहे. या दर्शन रांगेतून पूर्ण फिरून फिरून जायचं आपल्याला.
भाविकांना विनम्र सूचना,
इकडे टॉयलेटची व्यवस्था पण आहे.
चार्जिंगमध्ये पूर्णपणे भरलेले आहे.
टॉयलेट आणि बाथरूम पाण्याची
ज्या भाविकांना लवकर दर्शन हवे असेल अशा भाविकांनी.
नाही बघ, मग दिसते, भारी दिसते. आता डायरेक्ट आम्ही खालच्या लाईनमध्ये चालू आहोत. तिसरा चौथा कोण आता इथून फिरून आता आता खाली जायचं आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचा दरवाजा हा चांदीच्या पत्र्याने मढविलेला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. येथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी अशी काळ्या पाषाणाची मूर्ती आपल्याला दिसते. ही मूर्ती 3 फूट उंचीची असून ती स्वयंभू आहे. तुळजाभवानीचे हे जे मंदिर आहे ते मी संपूर्ण फिरून पाहिलं आणि मला एक गोष्ट नजरेस पडली, ती म्हणजे हा जो कळस आहे तो कळसच फक्त रंगवलेला दिसतोय. बाकी सर्व मंदिर काळ्या दगडात बांधलेलं आहे त्या स्थितीमध्येच आहे. त्याला कुठेच रंगरंगोटी केलेली दिसत नाही. या मंदिराची बांधणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते आणि या मंदिराची बांधणी ऐतिहासिकदृष्ट्या 12व्या शतकात झालेली आहे.
तुळजाभवानीला तुळजा का म्हणतात त्याची एक कहाणी आहे. कृतयुगाच्या काळात कर्दम ऋषीची पत्नी अनुभूती हिच्याबद्दल कुंकर नावाच्या राक्षसी दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिचं पातिव्रत्य भंग करण्यासाठी तो तिच्यावर धावून गेला, पण त्याचवेळी देवी पार्वती तेथे धावून आली आणि तिने त्या दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा असं म्हटलं जातं. या श्री तुळजाभवानी देवीचं अजून एक वेगळंपण म्हणजे ही मूर्ती हलवता येते, म्हणजेच ही मूर्ती चल आहे. प्रत्यक्षात श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण 3 वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी त्या देवीचं पालखीतून मिरवणूक काढली जाते. पालखीच्या सोबत श्री यंत्र, खंडोबा आणि महादेवाचीही मिरवणूक काढली जाते.
जोगवा द्या अंबाबाईचा जोगवा करा आशीर्वाद आया.
देवीचं दर्शन करून आलेलो आहे. इथून आतमध्ये प्रवेश करून या इथून बाहेर पडलो. देवीचं चांगलं असं दर्शन झालेलं आहे, मन समाधान झालं. तर आता आजूबाजूचे जे काही दुकान आहेत आणि आजूबाजूचा काही परिसर आहे तो जरा फिरूया. ही पहा, इथे 2 महाद्वारे आहेत. एक राजे शहाजी महाद्वार आणि दुसरं राजमाता जिजाऊ महाद्वार. अशी ही 2 महाद्वारे इथे आपल्याला पाहायला मिळतात. बघा मित्रांनो, जर तुळजाभवानीला आलात तर तुळजाभवानीला जवळच हे असं भक्तनिवास आहे. इथे राहण्याची एक चांगली व्यवस्था होईल आणि इथूनच जवळ बघ हे मंदिर आहे. काय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच एका माहितीपर व्हिडिओतून आपण पुन्हा भेटूया.